Audio Jungle. Audio Jungle.
पक्ष महायुतीतील घटक पक्ष आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी काम करण्याचं राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी आदेश दिले आहेत. आठवले यांचा आदेश आमच्यासाठी प्रमाण असल्याने रायगडात सुनील तटकरे आणि मावळात बारणे यांना निवडून आणण्यासाठी आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, असा दावा रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केला. रायगड जिल्ह्यात मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे आणि रायगड मतदारसंघातून सुनील तटकरे हे दोन्ही विद्यमान खासदारांच्या प्रचारासाठी काम करीत असल्याची माहिती ते पुढे म्हणाले की रायगड जिल्ह्याचे नेते बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्यानंतर लोकनेते म्हणून सुनील तटकरे यांच्याकडे पाहिले जाते. जनसामान्यांना न्याय देण्यासाठी आणि विकास कामे करण्यात तटकरे यांचा हात धरू शकत नाही. तसेच मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे यांनीही विकास कामे मोठ्या प्रमाणात केली असल्याने बारणे आणि तटकरे या दोघांचा विजय निश्चित असल्याचे नरेंद्र गायकवाड म्हणाले. निवडणुकीदरम्यान रायगड आणि मावळ मतदारसंघातील सर्व तालुकाध्यक्षांच्या बैठका घेऊन प्रचाराचं नियोजन केलं आहे. आरपीआयचे कार्यकर्ते कामाला लागले असून महायुतीच्या घटक पक्षांच्या सोबत प्रचारात फिरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार काम करीत आहे. महायुतीतील उमेदवारांना विजयी करण्यासाठी आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, असेही रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड म्हणाले आहेत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आपला चालू झालेला आहे. देशामध्ये लोकसभेची निवडणुकीचं वातावरण अतिशय उत्साहात, म्हणजे एक मोठा उत्सव खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आपल्याला देशभरात पाहायला मिळत आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून या रायगडच्या मतदार रायगड जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ येत येत आहेत. एक मावळ मतदारसंघ जिथून आप्पा बारणे हे उमेदवार आहेत आणि एक रायगड मतदारसंघ ज्या ठिकाणी सुनीलजी तटकरे साहेब उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. खऱ्या अर्थाने रायगडचा हा जो रायगड जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघामध्ये आप्पा बारणेंच्या मावळ या मतदारसंघामध्ये चार तालुके येतात, कर्जत, खालापूर, उरण आणि पनवेल, आणि रायगडामध्ये अकरा तालुके येत आहेत रायगड मतदारसंघामध्ये. असा संपूर्ण रायगड जिल्हा खऱ्या अर्थाने खूप खूप मोठा जिल्हा आहे आणि या ठिकाणी निवडणूक प्रचारामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही सर्व महायुतीच्या घटक पक्ष एकत्रितपणे या ठिकाणी प्रचार मोहिमेमध्ये सर्व सामील झालेले आहेत. आणि ही प्रचार मोहीम राबवत असताना महायुतीच्या घटक पक्षासोबत तर आरपीआयचे कार्यकर्ते जोमाने प्रचारात उतरलेले आहेतच, परंतु या व्यतिरिक्त देखील जो आमचा निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने जो ठरवलेला आहे परा पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यात, तर या चार तालुक्यामध्ये माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी हे प्रत्येक गाव, खेडा, वस्तीवर, शहरातल्या प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन आप्पा बारणेंचा या मावळ मतदारसंघामध्ये खूप जोरात प्रचार या ठिकाणी करत आहेत. तसंच रायगडमधील अकरा तालुक्यामध्ये देखील माझे सर्व तालुका अध्यक्ष ज्यांचे मी निवडणूक प्रक्रिया स्टार्ट झाल्यानंतर सर्व तालुकाध्यक्षांची बैठक घेतल्यानंतर त्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. तसेच त्याचप्रमाणे रायगडमधील सर्व तालुका अध्यक्षांना मी एकत्रित घेऊन बैठक घेऊन त्यांना आदेश दिल्यानंतर त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मी जाऊन तिथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रचाराच्या बाबतीतले सर्व त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्यांना दिशा दिलेली आहे आणि त्यांना कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त मताने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून सुनील तटकरे साहेबांना आपल्याला कशा पद्धतीने निवडून आणता येईल यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे ते सर्व माझ्या कार्यकर्त्यांना सांगून माझे तालुका अध्यक्ष प्रत्येक तालुक्यातले आपापल्या खेडेगावातील, शहरातील प्रत्येक वाडी वस्तीमध्ये पोहोचून सुनील तटकरे साहेबांचा प्रचार जोमाने करत आहेत. नक्कीच अकरा तालुक्यातून माझ्या रिव्हर पार्टी ऑफ इंडियाची जी माझी ताकद आहे या जिल्ह्यामध्ये, त्यात अकरा तालुक्यातून माझे जास्तीत जास्त तालुका अध्यक्ष आणि कार्यकर्ते बहुमताने त्या ठिकाणून सुनील तटकरे साहेबांना आघाडी देणार आहेत. त्याचप्रमाणे या चार तालुक्यातून इथून विधानसभा जो मतदारसंघ आहे, तीन विधानसभा मतदारसंघ आहे मावळचे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणून देखील पनवेल हा फार मोठा शहर आहे, तिथे फार मोठं मतदान आहे. राय कर्जत विधानसभेमध्ये कर्जत शहर आहे, कर्जत तालुका आहे, खोपोली शहर आहे, म्हणजे मोठा इथे मतदार या ठिकाणी रिव्हर पार्टी ऑफ इंडियाचा असल्या कारणाने जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी देखील आम्ही आप्पा बारणे साहेबांना आघाडी देणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आम्हाला देशाचा उत्सव साजरा करत असतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.